मला एक गोष्ट सांगा, तुमचा इंग्लिशमध्ये लिटरेचर आहे
हा,
आणि त्याचबरोबर तुमचा अं, तुमचा स्पेशल सब्जेक्ट इंग्लिश, आपली संस्कृती जपून आणि त्याचबरोबर म्हणजे तुम्ही एका टायमिंगला तुम्ही प्रोफेसर पण आहात आणि त्याचबरोबर तुम्हाला म्हणतात ना चांगल्या ऑपॉर्च्युनिटी पण आल्यात, काय होतात आणि पण हे सगळं करून तुम्ही आपली परंपरा जपताय.
इंग्लिश आहे. हा, आलेली होती. पहिली गोष्ट इंग्लिश विषय हा पाचवीपासून आम्हाला होता, त्यामुळे पहिली संस्कृती आहे आणि मग इंग्लिश लिटरेचर.
बरोबर.
आणि त्यात आता दोघांना शिक्षण घेतलं पाहिजे हा घरच्यांचा हट्ट होता आणि तिथं डोकं पण चांगलं चाललं होतं. मग झालं बी एड झालं, इंग्लिश विषयामध्ये विशेष प्रावीण्य मिळालं आणि शिक्षक पण झालो. पण आपली पुढं जरा कॅपॅसिटी चालली नाही तिथं, पैशाच्या माध्यमातून आम्ही जरा थोडी माघार घेतली. पण ट्युशन सलग जवळपास चौदा ते पंधरा वर्ष मी ट्युशन घेतोय, त्यामुळं अं, त्यात मोठी मजा मिळाली. आणि त्याबरोबर हा जो नाद लागला, आमच्या आजी माजी सैनिक सेवा संघ कुमठ्याचा होता, त्या संघानं जेवढी मैदान आयोजित केली त्यांचं मी आयो- संचालन केलं. तेव्हा मला कळलं की बाहेर बोलवण्यात आल्यानंतर मग मी बाहेर गेल्यानंतर मग वेगळाच आनंद. आणि ह्याच्यात जी आता जी मैत्री तयार झाली, आता जरी मला कोण म्हणलं आता तुम्ही इथं डायरेक्ट शिक्षक म्हणून काम करा तरी मी नाही करू शकत. दररोज आपल्याला आता हे जे हे झालंय त्याच्यावर आता आनंद मिळतोय.
आ- आतापर्यंत म्हणजे तुम्ही अठरा एकोणीस वर्ष या क्षेत्रामध्ये आहेत, कधी तुम्हाला असं वाटलं की अं, मला म्हणजे माझी मला जरा थोडं आता माझं क्षेत्र चेंज करायचं आहे, असं कधी मनात आलेलं?
नाही नाही, ते सहजच घडून गेलं, ते सहजच घडून गेलं.
हा,
म्हणजे कसं आहे, माणूस आणि परिवर्तन काळाची बदल, काळाची गरज आहे हो. म्हणजे माणसानं जर वेळेप्रमाणे बदल करत घेतला तर बरं पडतं, नाहीतर आपण बघितलं एच एम टी असेल कंपनी काय असेल, आपल्या पुढे ज्वलंत उदाहरण आहे ते, ज्यांनी स्वतः काळाबरोबर बदलली नाही ते तसेच राहिले.
बरोबर.
मग आपण पण का बरं काळाबरोबर बदलणं हा माणसाचा पहिला गुणधर्म आहे आणि त्यानं बदललं पाहिजे. फक्त बदलत असताना तुमची तत्व, तुमची संस्कृती, तुमचे विचार, तुमचे जे मूलभूत आचार विचार आहेत त्याला सोडला नाही पाहिजे आणि मग वर्तनात बदल केला पाहिजे.
तर अं, दादा अं, तुम्ही अं, खूप साऱ्या विषयांना स्पर्श केला, पण एक विषय असतो की किती काय झालं तर ती मी माझ्या मातीशी नाही अं, अं, जी नाळ जी आहे ती मी सोडणार नाही.
हा,
आणि त्याच्याबरोबर हे करता करता महाराष्ट्राच्या जनतेचं असलेलं तुमच्यावरती प्रेम या संयोजनाच्या मार्फत, या सोलोच म्हणजे समालोचनाच्या मार्फत काय सांगू शकता?
मी काय सांगतोय की तुम्ही आता जे म्हणला मातीची ना- नाळ जे आहे ते तुटतच नाही आणि तुटणार सुद्धा नाही. मग बैलगाडी क्षेत्राची असेल किंवा काय असेल, या क्षेत्रानं जे प्रेम दिले, या क्षेत्रानं जी ओळख दिली किंवा या क्षेत्रानं जेवढं काय दिलंय त्या क्षेत्राच्या म्हणजे या ऋणात आम्ही उतराई होऊ शकत नाही. असं हे बैलगाडी क्षेत्रानं आम्हाला बरंच काय दिलं.
दादा धन्यवाद बोलल्याबद्दल आणि तुम्ही मला वेळ दिल्याबद्दल.
मनापासून धन्यवाद.